तयार केले, हा गैरव्यवहार आणि त्याच्यावर पुन्हा शासनाचा पैसा खर्च करता, हा दुसरा गैरव्यवहार. हे कशासाठी तुम्ही करता?
उत्तर कोणी द्यायला पाहिजे?
तुम्ही तुम्ही मानताय ना?
द्यायला पाहिजे.
गावाचा विकास होऊ नये असं वाटतंय का तुम्हाला?
विकासाचा बोगस फुगिरी करू नका.
बत्तीस दलित वस्त्या केल्या म्हणजे
बोगस बोगस वस्त्या करू नको. हा, त्या निकषाप्रमाणे तुम्ही केल्यात का?
अहो, ग्रामसभा चालू आहे, त्या टायमिंगला तुम्ही द्यावं लागते ती. ऑफिसला येऊन काय हे करायचे?
प्रोसिडिंग बघायला तिथे आता ही ग्रामसभा ऑफिस पासून इकडे आहे. ज्याला आवश्यक आहे त्यांनी तिथे येऊन बघा.
का इथं नाही
आणि राहिला विषय ऐका, आता मॅडम मॅडमला कितपत सांगता येत आहे ते त्यांनी त्यांच्यापर्यंत सांगितलं. मी काय सांगू?
नाही नाही गावचा सरपंच आहे का? सांगायला पाहिजे त्यांनी.
सांगू द्या की मी त्यांना न सांगण्याचं नाही, मी फक्त दलित वस्ती काय
आता ह्याचा अध्यक्षपद त्यांच्याकडेच आहे ना, मग सांगा की त्यांनी सांगावं.
आणा तुम्ही इथं प्रोसिडिंग.
तुम्ही सचिव आहात.
प्रोसिडिंगला घेतलंय ते आम्हाला दाखवतो वाचून सगळं.
हा.
तुम्ही बोगस दलित वस्त्या का तयार केल्या?
नाही नाही, बोर्ड नाही देऊ द्या की त्यांनी देऊ द्या इथं.
आणि बोगस दलित वस्त्यावर शासनाचा निधी का खर्च केला? जर केला असेल तर जबाबदार यांच्यावर गुन्हेच दाखल व्हायला पाहिजे.
बोर्ड लावा की तुम्ही दलित
काम करताना तुम्ही बोर्ड
माहिती माहिती बोर्ड लावत नाही, ते मुद्दाम लावत नाही.
ठेकेदार कोण आहे, निधी किती
कळेल ना बोर्ड लावले हे हे दलित वस्ती आहेत. मंजूर झालेला ते लावला नाही.
बोगस दलित वस्त्या करून विकास नको आम्हाला.
आम्ही लय आनंदात जोडत असतो. परत तुम्हीच म्हणताय
आधी झाला का विषय? आम्हाला कामाला जायचं हो. आम्हाला माग काम आहे ते एक विषय आमचा राहिला काय, त्या मशानभूमीतला बोर आहे का नाही झाला पाहिजे, नाही तर सरपंचाला माहीत झाले का नाही, सरपंचाच्या घरी जायचं पाणी घेऊन त्याच्यावर राखून वाटायला ही एक करायला लागेल आम्हाला. होईल का ह्या ग्रामपंचायतला? होत असलं तर हो द्या.
बस बस.
हा? आम्ही काय माझ्या घरासाठी मागित नाही की पाणी का मला प्यायला मागित नाही. आणि जिथं जेव्हा बोर मारले का ना, ती जर पाणी जर पिली नाही तर तिथं सतरा बापाचा मी ती मी गावाच्या आणि आमच्या माणसासाठी पाणी मागतोय.
बस.
हा, अजूनपर्यंत कधी झालं नाही, पण इथनं पुढे तुमच्या काळात झालं का नाही तर मी मरोच तर म्हणे आहे गिरमीच्या काळात तिथं बोर पाणी बरं का. एवढं उपकार आमच्या करा.
बरं, उन्हाळ्यात पाणी टंचाईमध्ये द्या बरं का सरपंच.
लोकांसाठी करणार, उपकारासाठी नाही करणार.
उन्हाळ्यात पाणी टंचाईमध्ये
आमच्यासाठी उपकार म्हणायला लागते का तर आजपर्यंत आमच्या लेकरांपर्यंत कुणी सांगितलंच नाही तिथं मशानभूमीत बोर लागते आणि पाणी लागते ती जेव्हा माहीत होईल तेव्हा ती वेळ.
थांबा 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 घेऊ आता.
बस. आणि तुमच्या ह्या शब्दाला काय नाही.
अजून काय तुमचं?
माझं वैयक्तिक काय नाही, मी एकला आहे.
करायला पाहिजे ना. त्याचं काय असेल प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
बांधली कसं काय म्हणते
गणेशवाडी.
मशानभूमीचं कोणीतरी अर्ज दिला असेल की तुम्ही लगेच काम बंद ठेवता. मला काय म्हणायचं, तुम्ही पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण केलंय, तिथं नुसता पत्रा टाकायचा राहिला, नाही तर पाडून टाका सरळ.
ऐका ना, ते काम आता का ते काम मी माझ्या पण यायच्या आधीचा विषय तो. ते काम चालू असताना ते काम फॉरेस्ट मध्ये आहे असं फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी येऊन सांगितलं. बघा, खंडागळेंना माहित असेल तो विषय.
पण आपली गट नंबर तेरा आहे की तिथं?
ऐका की तुम्ही, पण ते काम तिथं चालू होतं ना जिथं तुम्ही पूर्वीपासून विधी करत होता ती. मला माहित नाही होता नागापुरेंच्या कायचा विषय, पण मी माहितीसाठी सांगते, कारण माझ्याकडनं येऊन बऱ्याच जणांनी आपण काय केलं ते अं, स- अं, म्हणजे पोहोचवण्यासाठी त्यांनी त्याची कागदपत्र मागितली होती. तर आपण फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी ती बंद ठेवा वगैरे सांगितलेलं, त्यांना सांगितलं आणि ते कसं चालू करता येईल याच्यासाठी काय करावं लागेल ते पण सांगितलं होतं. पण तो ऍक्च्युअल ते फॉरेस्टमध्ये असल्यामुळे ते बंद आहे. त्यांनी जर परमिशन दिली तर त्याच्यावर स्लॅब होऊन जाईल, पण ते फॉरेस्टवाले काय आपल्याला परमिशन देत नाही. ते फॉरेस्ट
आपल्या ग्रामपंचायतच्या हक्काची जमीन आहे की गट नंबर तेरा?
हा ना, मग आता तेरा आता ही काम आपलं स्लॅब लेवलला आलंय दादा.
तिथं बांधायला पाहिजे होती ना. आणि परत दुसरं बी- दुसरा बी निधी मंजूर झाला होता मॅडम तिथं.
पण त्याला आता स्लॅब लेवलला काम आलंय ना, आता काय करायचं? ती सगळं पाडायचं आणि इकडे जायचं का?
आता काहीतरी म्हणजे लोकांची गैरसोय होती ना, काहीतरी केलं पाहिजे.
मी स्मशानभूमीमध्ये मी कालच्या म्हणजे ज्यावेळी रिपोर्ट देतात का नाही आपल्या स्मशानभूमीच्या, तुम्ही आपल्या ह्या मॅडम आहेत बघा, मनीषा सावंत मॅडम, त्यांना विचारा.
समजा स्मशानभूमी
ती गणेशवाडीची स्मशानभूमी वन फॉरेस्ट मध्ये बांधल्यामुळे अर्धवट स्थितीमध्ये आहे, नवीन स्मशानभूमी मंजूर आहे म्हणून मी सांगितलं. परवाचाच फोन आहे माझा, तुम्ही जाऊन विचारू शकता, मी इथंच थांबते. त्यांना सांगितलंय.
पुरं करा तुम्ही, कुणी काय तक्रार करू नका. आता ते वरच्या लेवलला गेलेलं काम आहे.
आमची कशा आमची आमचीच
आता ते पाडायचं तर
अहो आता
गैरसोय आहे,
त्याला परत दुसरा कुठनं निधी आणणार
काय सांगू, गणेशवाडीच्याच लोकांनी तक्रार करून काम बंद पाडलं ना.
आमचीच गैरसोय म्हणजे आम्हाला आमच्या सोयीसाठी आम्ही तर इथे
ती चांगलं स्लॅब झाला असता तर लोकांचं काम झालं असतं.
पण तिथं काय पहिल्यापासून होते वाटतं विधी तो.
फॉरेस्ट मध्ये असली कुठे असली तिथं काय काय माणूस बसणार होतं का, मला सांगा बरं.
आणि मग आता तिथंच केलंय. आता ती पाडायचं तर दुसरा बांधायला खर्च पैसे कुठनं परत आणणार?
जात नाही का?
नाही, मी नवीन मिळावी म्हणून दिलंय काल सावंत मॅडम कडे दिलाय प्रस्ताव, पण होते नाही होते मला माहिती नाही.
या हा नाही, ते मंजूर कधी व्हायचा नाही झाला ते काय करणार?
तुम्ही जाऊन विचारा. हा होत आहे. हा, पण मी काय केलंय ते सांगते.
मग ही एवढं झालेलंच काय करायचं?
पहिल्या ग्राम
हा ना, मग आता फक्त स्लॅब राहिलाय.
मॅडम,
तुम्ही
मग तुम्ही तक्रार करू नका, हा
पहिल्या जी मशानभूमी
मी काय
ही पुरं करून घ्या.
बांधली त्याचा सगळा निधी तिथे झाला
नाही झाला ना, जेवढं त्याचं मूल्यांकनाशिवाय पैसेच येत नाहीत खाली.
किती निधी शिल्लक असेल तर दुसरा पर्याय मॅडम
विचारावं लागणार आता, आपल्या काळात कामच नाही, आपण काय विचारणार ना त्यांना. मी विचारते सावंत मॅडमला.
नाही, ही झालाय ना ते पुरं करून टाकू. तुम्ही काय कोणी तक्रार करू नका.
आम्ही कशाला अहो, तर आमची सोय होती ना ज- हे झाल्यानंतर मशानभूमी.
तीच म्हणतोय ना, तक्रार केल्यामुळे ती बंद पडलं ना.
कसलं पाहिजे?
आता कोणी तक्रार
फॉरेस्टवाली काय स्वतःहून येत नाही.
अहो थांबा, एक एक उद्या तुमच्या विश्वासात झालाय मोठा विषय घेऊ पाच मिनिटं फक्त.
एक एक हो मॅडम, हो का? हो दीक्षित सांगा किती
मी काय सांगू,
मॅडम, हो का? दीक्षित आले ते दीक्षित सांगा किती नळ्या लागतात
कुठं
ते आकाशचे
सांगा?
आणि त्याचं त्या ह्याच्या तुषारचं पण आणा वाढवून, तुषारचे किती लागते त्याचं पण आणा वाढवून.
तीस नळ्या लागतात
हो का?
सरपंच प्रत्यक्षात जावा, मोजमाप घ्या,
दहाला.
अहो तुम्ही समोरचे जाऊन बघा सगळीकडचं.
दीक्षित काका गेलते ना.
नाही मोजले की यांनी?
काय ते दीक्षित ना दीक्षित ती म्हणतात, ही दहा म्हणतात, दीक्षित तीस म्हणतोय. काय
असलं काय त्याला होतं गावासाठी
नाही ना.
साठ्याच्या इथं किती लागते? हा बोला. अगं नाही, ग्रामसभा चालू आहे.
व्यवस्थित बांधा. आपला बाहेरचा मॅटर गावात
इथं बरं का, त्या अण्णाभाऊसाठी त्या इथल्या पुतळ्या पुढच्या तिथनं जी गटर राहिली ना ती ती पायपा टाकून घ्या.
थांबा थांबा, विजय खंडागळे आणि गणेश रुद्राक्ष.
सगळ्या खंडव्यामध्ये पाणी माझ्या घरामागं आणून सोडलंय ते
ए साहेब दिलं का
आणि मी आलतो की तिथे एकदा.
सांगा ते चेंबर
पलीकडनं काढायला म्हणलं नाही, मग पलीकडनं काढायला सांगितलं होतं.
गणेश खंडागळे.
काढलं नाही
दोन तीन चेंबर आहे ते बघाय पाठवा कोणाला तर.
कांबळे.
ऐका ना मॅडम, गणेश एक जर फ्यूज बोलला ना तर चार चार फ्यूज टाकतो. नाही ना, त्याचा काहीतरी उपाय योजना करायचा.
नाही नाही, ते करायचं आता. ते पलीकडनं पलीकडचा पाईप आहे ना, नळ्या टाकल्या त्या, त्यातनं पायपा टाकून खाली वाड्याला न्यायचं.
कचऱ्याची गाडी येते का नाही?
आता सध्या बंद आहे, बंद पडली आहे. आठ दिवस झाले त्याचे ते प्लगचं काम निघालंय. आपण टाकले दुसरे प्लग, पण होईना, शोरूमला नेऊन लावायला सांगितले होते.
मग आता कचऱ्याचं कसं बनव?
आता काही इलाज नाही, थोडं थांबावं लागेल, एक दोन दिवसात येईल गाडी.
त्याच्या घराच्या तिथं दोनच फूट रुंद आहे. हा, फुटणं दहा फुटाचंच फुट नाही, फक्त ती काय त्या नळीतनं पलीकडे काढायचं वाड्याला.
त्या रस्त्यात आहे ना, काय हे मान्याचा उतार, मग काय?
आणि हे बघ, हे अण्णाभाऊ साहेब.
आज शुक्रवारी, सोमवारी त्याला पाहिजे त्याला.
विषय होऊ दे की आबा, आबा विषय होऊ दे.
हा, वाचा मॅडम, जाऊ द्या.
दोन मिनिटं थांबा, परत मग त्याला आमचा अर्ज घेतला.
नाही ना बाबा.
पाच मिनिटात
हो दे, हो दे, हो दे. हो द्या, हो द्या.
आणि मी काय लिहिलं ती पण वाचून दाखवणार आहे.
मॅडम, ते अर्ज वाचून ते एक एक अर्ज काढा की खाली, असं कसं करता तुम्ही? एक एक अर्ज वाचा आणि त्या अर्जावर बहुमत घेते, कोण सूचक आहे, कोण अनुमोदक आहे, वाचा एक एक अर्ज.
अनिल विनायक कांबळे, ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, त्यांचा अर्ज आहे नवीन पाणी पुरवठा
ए, थांबा.
आमचं राहू द्या की आमचं ऐका की जरा.
थांब थांब, एक एक अर्ज घ्या.
लेतात ते तुमचं. लेतात.
ती परत वाचा, आधी आमचं घ्या. ती मशानभूमी कधी करून देताय ती सांगा. आता पाच वर्ष झालं ऐकतोय आम्ही तुमचं, आमचं तरी एकदा ऐका आता तुम्ही. आणि कंपाऊंड कोणी अं, तिथलं तोडलंय, मुरुम कोणी उपासलाय, त्याच्यावर गुन्हा दाखल लगेच लगेच करा आजच्या.
योजनेतील फुटलेली नळी बदलू देणे. अमोलला मी, अमोल कुठे गेला आहे?
आले नाही, आले नाही.
पाणी पुरवठ्याची काय प्रॉब्लेम आहे बघून त्यांना कनेक्शन देऊ द्या.
हा
ते दुसऱ्याच कांबळेंकडे गेले अनिल कांबळे.
हा
आणि अं, त्या गटरच्या हे पण काय करावं लागलं बघा.
झालं झालं गेला.
कसली नळी, सिमेंट नळी फुटली का?
हा, सिमेंट नाही फुटली, सिमेंट नाही फुटली आणि
त्यांच्या बाथरूमच्या इथंच पाईप फुटली, सिमेंटची नळी, ती पण बघ. त्याच्यानंतर थांबा दोन मिनिट, एक एक विषय आता थांबा, आता थांबा, माझा विषय उद्या. रमामाता नगर या ठिकाणी बाळू भोसले यांच्या घरापासून ते नरसिंहपूर रस्त्यापर्यंत कॉन्क्रिटीकरण रस्ता होणे, दवस मध्ये घेते रमामाता नगरचं. त्याच्यानंतर आमच्या दारात कचरा टाकत असल्याबाबत व सर्व सर्वत्र दुर्गंधी पसरत असल्याबाबत तुकाराम संभाजी गोसावी यांचा अर्ज आहे. श्री शिवाजी विद्यालय बावड्याच्या पाठीमागं हनुमान नगर लोकवस्तीमध्ये जे लोक राहतात ते सगळे रस्त्याच्या कडेला कचरा टाकतात. आपण त्यांना सगळ्यांना सूचना केलेली की इथं कचरा टाकू नका, गाडी आल्यावर त्याच्यामध्येच टाका. हा अर्ज दोन तीन वेळा मासिक सभेपासून ग्रामसभेपर्यंत दोन तीन वेळा आलाय. आता पुन्हा एकदा हनुमान नगर मधील लोकांना अजून एकदा नोटीस काढून टाकू. आणि तिथला कचरा खरं भरता आला नाही, ते भरला नाही कुणी तो कचरा. वाळल्यानंतर जाळून टाकायला सांगितलं होतं मोठ्या काकांना. ती जाळल्यानंतर तिथं जर कचरा पडला तर त्यांनाही करा, काय असेल ती त्यांच्यावरती दंड वगैरे असं काहीतरी ठेवू त्यांना. त्याच्यानंतर रामोशी गल्लीच्या गटरीचे पाणी तुंबल्यामुळं काल आपण जेसीबी लावून ती काल काढून दिलं तिथं समोर ग्रामसभा झाल्यावर. त्याच्यानंतर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत पन्नास टक्के करचे आपल्याला फक्त बारा दिवस राहिलेत कर सवलतीला. शंभर रुपये असेल तर
किती झाला वसूल? वसूल किती झाला?
परवा मी पस्तीस हजार सांगितल्यानंतर बऱ्यापैकी झालाय, सव्वा लाखापर्यंत गेलाय.
जास्त झाला असेल दोन एक लाख.
नाही अजून, आता कालपासून तर जास्त लोक यायला लागली. माझं भाषण ऐकलं सगळ्यांनी, धन्यवाद राकेश दादा, तुमच्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे तिप्पटच वाढला लगेच. काल पण बऱ्यापैकी झाला वीस पंचवीस हजार रुपये दुपारनंतर झाला, चार नंतर.
बारा दिवसांनी मग वसूल झालेले तेवढा कटआउट लावा, एवढं झाले कळू दे सगळ्यांना.
हा लाव की, लोकांनी बी तेवढा प्रतिसाद द्यायला पाहिजे की हो. दीड महिन्यात नाही दिला, उलट लय भारी.
झाला ते.
असं जर सगळ्यांनी केलं ना तर आपल्याला ही जी छोटी छोटी कामं आहेत, चेंबर दुरुस्ती, पाईप बदलणे, ही ही कामं करता येतील. ग्रामपंचायतकडे पैसा असला तर काम करता येते. त्यामुळे कर वसुली भरा. बारा दिवस राहिला.
मॅडम मॅडम सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी न पडता काम करा, मीडिया तुमच्या सोबत आहे.
एक मिनिट. येस येस येस, चालेल. माझ्याकडून चूक झाली, मला तुम्ही सांगा मॅडम इथं चुकतंय म्हणून. पण माझं कसं आहे, मी स्पष्ट वक्ते आहे आणि माझ्या कामाच्या संदर्भात मी बोलणार, त्यामुळे मी त्याच्या संदर्भात सांगितलं. त्यानंतर संतोष भाऊ अर्जुन खंडागळे यांनी सांगितलं की महात्मा फुले योजनेअंतर्गत झाडं लावली होती तिकडं त्या टनूच्या एम एस सी बी न. ह्या अर्जाचं मर्म सांगते मी, वाचून अभ्यास केलात म्हणून मला माहिती आहे. त्या टनूच्या एम एस सी बी वाल्यांनी ती सगळी झाडच कत्तल करून टाकले ती. मग ती म्हणतात की त्यांना काय करा
नोटीस काढा त्यांना आणि कारवाई करा त्यांना.
कुणा कुणा नावाने
एम एस सी बी.
टनूच्या एम एस सी बी ने
परत कत्तल होणार, परत झालं
आपण असं सगळ्यांना जाहीर आवाहन केलं होतं, प्रत्येकाला मिळालं असेलच नसेल कुणाचं ग्रामपंचायतमध्ये येऊन चौकशी करा त्याची आणि त्याप्रमाणे पट्टी भरून टाका. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले स्मारक व उद्यान बांधण्याबाबतचा अर्ज आहे. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष नवनाथ मल्हारी बाबरे. गट नंबर आठशे त्रेचाळीसचा एक्क्याऐंशी आठ, ग्रामपंचायतची नोंद उकिरा उकिरडा पड. अर्ज वाचते हा व्यवस्थित. वरील विषयास अनुसरून आपणास विनंतीपूर्वक अर्ज करतो की महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या स्मारक बनव बनवण्याचा बनण्यासाठी कारवाई करावी. गटचं घर आहे त्यांच्या, त्यांचं जिथं घर आहे ते आठशे अठ्ठेचाळीसचा तीन आणि चार चार कुणा नाव निघतं मला माहित आहे. त्यातला एक उतारा हनुमंत शंकर साठे आहे ना, हनुमंत काहीतरी साठे, शहाजी साठे, शहाजी साठे अशा नावावर निघतो. आणि यांच्या विरोधात अर्ज दिलता हनुमंत वामन गायकवाड यांनी. त्यांनी असं सांगितलं होतं की सदर त्याचं एक साठेखत त्यांच्याकडे आहे, साठेखत ताबा पावती पण आहे, परत कब्जा पावती तसलं काय तर आहे, बरेच कागदपत्र आहेत त्यांच्याकडे. मग ह्यांच्यासाठी आपण ह्यांना दोन तीन नोटीस काढल्या होत्या. ह्यांचा विषय सांगते, हे म्हणतात मला नोंद परत लावून द्या. मी काय केलंय ते सांगते आणि काय करायला पाहिजे ते तुम्ही सांगा. तर आपण काय केलं होतं, ह्यांना नोटीस काढल्या होत्या की मालकी हक्काचा तुम्ही पुरावा द्या की ती जागा तुमचीच आहे. नोंद लागली ग्रामपंचायतीने लावली वगैरे, तो विषय काय असेल ते आता तुमचा उतारा निघतोय ना तो, मग त्याचं तुम्ही मालकी हक्काचे कागदपत्र सादर करायला पाहिजे होती. मग ह्यांनी दोन नोटीस घेतल्या, तिसरी काय घेतली नाही. आणि मग त्यांनी मीटिंग पण लावली होती आपण, दोन तीन जणांचे वाद होते आहे ना, गायक ह्यांचा एक होता ना, अजून मला वाटतंय गोहगरे गणेशवाडी स्मारक शेंडगे दादा, ते अशी दोघा तिघांची मीटिंग लावली होती स्पेशल की ह्या लोकांना बोलून बाबा लय गर्दीत प्रश्न मिटत नाही म्हणून. तर ते हे पण आले होते, घोगरे आलेच नव्हते मला वाटते, हे हे आले नव्हते, गायकवाड आले होते. तर ह्यांनी आपल्याकडे पुरावा न सादर केल्यामुळं आपण सांगितलं ह्यांनी मालकी हक्काचा पुरावा सादर केला नाही. आपण ह्यांच्या संदर्भात हनुमान गायकवाडांनी स्वतः पंचायत समितीला अर्ज केला आणि आपण मार्गदर्शन मागवलं होतं की आपण इतक्या नोटिसा देऊन पण हे पण पुरावे सादर करत नाही आणि ते फक्त आमच्याकडे जे देतात त्याचा बंचत त्यांना दिलता की असे असे कागदपत्र आले त्याच्यावर काय करा. त्यांचं आपल्याला पत्र आलं की ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न प्रमाणे जी काय आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. तर मग त्याच्यामध्ये काय सांगितलेलं असतं की जर तुम्हाला एखाद्या जागेचा मालकी हक्क सिद्ध करायचा आहे तर त्याचा पुरावा तुम्ही दिला पाहिजे. ह्यांनी पुरावा न दिल्यामुळे आपण त्या दोन नोंदी रद्द केल्या. मग आता ह्यांचं काय म्हणणं आहे की माझं आठशे अठ्ठेचाळीसचे मी दोन हजार सात पासून
तिने अर्ज केलेला आहे, तो मालक नाहीये त्याचा. हा, आणि त्याने उल्लेख काय केला आहे की माझं माझ्या नावे नोंद आहे, म्हणजे काय कागदपत्र आहे, तर त्याच्या नावे एकही कागदपत्र नाहीये. हे मी शहानिशा करूनच बोलतोय, म्हणून मी अर्ज दिला होता आणि त्याचा अर्ज रद्द करून ती जी नोंद आहे ती पूर्ववत लावण्यात यावी. त्याच्याकडे एकही कागदपत्र नाहीये. हनुमंत वामन गायकवाड याच्याकडे एकही पुरावा नाही.
त्यांनी दिलाय का तुम्हाला? गायकवाडने दिलाय का?
हा,
पंचायत
दिलंय की.
हा, मग सादर करा इथे ऑन the spot सगळ्या लोकांसमोर सिद्ध होऊ द्या त्याच्याकडे काय आहे ते.
काय दिलंय त्यांनी? काय ते?
साठ एकर साठ एकर कागदा पावती आणा बोलते काका बंद तुम्हाला सांगितलेलं बंद गायकवाडाचा आणा.
दाखवा ना इथे. दाखवा. दाखवा. गायकवाडच्या नावे एकही डॉक्युमेंट्स नाहीये.
घेऊन या, घेऊन या आपल्याला.
आजपर्यंत तो दिशाभूल करत आलाय, तसा उल्लेख मी अर्जामध्ये केलेला आहे. ग्रामपंचायतीची दु- दिशाभूल केली, त्याच्यामुळे आमचं आर्थिक आणि मानसिक नुकसान झालेलं आहे. आणि दोन हजार तीन हा.
आता मी मूळ मालक आहे ते साठे, शहाजी साठे.
बरोबर आहे.
उतारा काढला की शहाजी साठेचा निघतोय.
साठी मूळ मालक आहे हनुमा गायकवाडनं त्याचं कुलमुखत्यार पत्र केलं.
ते आम्हाला विकले.
विलास कांबळेने आणि त्यांचा व्यवहार ठरला.
हा.
तुला तुला बी माहित नसेल, तू लहानपण असशील.
नाही माहिती मला.
त्यांचा व्यवहार ठरला, त्या ठरलेल्या व्यवहाराप्रमाणे पुरा झाला नाही, त्याचा अर्थ असा आहे. आणि ती पुरा न झाल्यामुळं मग ती तक्रार वाढली, बाकी काही नाही, असं झालं.
काय झालं, त्यांनी पैसे घेतले, कागदपत्र नावावर करतो म्हणून बोलले, नंतर पप्पा एक्सपायर झाले, एक्सपायर झाले नंतर तो आता जागा झाला.
तुम्ही करून घ्यायला पाहिजे होतं ना त्याच्याकडनं नाव तुमच्या, ती केलं नाही ना तुम्ही.
पण तो आलाच नाही ना सांगून सुद्धा.
कसं आहे?
त्याला काय गरज आहे? आपल्या गरज आहे.
हा, आपल्याला गरज आहे.
नाही नाही, आपण सगळं केलं ना त्याला.
आपण करून घ्यायचं कागद आपल्या नावावर.
आता-
ऐक ना दादा, आता मला बाकीचं तर लय काय कळत नाही, पण एक जनरल म्हणून, ग्रामसेवक म्हणून नाही, एक बहीण म्हणून तुला सांगते की तू चार माणसांना घेऊन बस, तुमच्या चार माणसं गायकवाड ऐक ऐकून घे.
हे मिटवा- बरं का, हे मिटवायसाठी तुला नोटीस काढून बोलवायला लावलं होतं आम्ही की इथं पंचायतीत बोलवा त्याला आणि आपण समोरासमोर ही मिटवून टाकू, पण तूच आला नाही दोन तीन वेळा
आणि सगळ्यापासून-
नाही, त्यांनी मला मागणी काय केली?
एकतर्फी निर्णय घ्यावा लागला.
ऐका, मी का आलो नाही, त्यानं मागणी काय केली, मला बावीस लाख रुपये दे तर मी तुला कागदपत्र देतो.
अरे बाबा, तुला शंभर लाख मागून ते नाही, तू ये ना आमच्या पशी, मग आपण बसू ना.
चार माणसात येऊन बस.
हा, चार माणसात बसल्यावर ती होईल की काय असेल ती.
त्याच्या नावावर तर नाही येते, महत्वाचा मुद्दा. अर्ज तर त्यांनी केलेला आहे, मग त्याचा अर्ज कुणावर यायला पाहिजे? त्याच्या मिसेसच्या नावावर यायला पाहिजे होतं, मग मी आलो असतो, उपस्थित राहिलो असतो.
नाही, नाही, ग्रामपंचायतनं- गायकवाडनं बोलवलं होतं का तुला?
तसं नसतं ना दादा. आपण बोलू शकतो, नसल्यावर आपण समजून घ्यायचं ना.
ग्रामपंचायतनं बोलवलं होतं.
ऐक की, अजून पण तुम्हाला सांग, अमक्या दिवशी मॅडम मी येतो, आपल्या गावातले काय चार प्रतिष्ठित, काय माझे ग्रामपंचायतचे माझे सदस्य लोक घेऊन आपण बसू. काय तोडगा काढता आला?
त्याला आपण जाब विचारू शकतो ना, पैसे घेतले तर म्हटल्यावर.
चालतंय, एक तारीख ठरवा, समोरासमोर बसू त्याचं काय
हा, तोडगा काढता आला काय तर शंभर टक्के काढून दिलेत ना तू पैसे त्याला.
सांगितलं ना मी आता, विलास कांबळेंच्या बरोबर त्यांचा व्यवहार ठरला होता, ती फक्त त्यांच्या ठरलेल्या मुदतीत पुरा झाला नाही, दुर्दैवाने तुझं बी वडील वारलं
त्याला आपल्याला काय तर म्हणता
बरोबर.
आणि त्यामुळे ती पेंटिंग पडलं, मग त्याच्यामुळे ही प्रकरण परत वाढलं, दुसरं काही नाही.
त्यांनी.